सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
नाशिक जिल्हा बार हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी सभापती, स्थायी समिती, नाशिक महानगरपालिका संजय चव्हाण यांनी बार व हॉटेल मालकांवरती दहा टक्के टॅक्स व वाढीव कर बाबत नाशिक जिल्ह्यातील बार, हॉटेल व रेस्टॉरंट वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
हे घेऊ का अण्णा? आपा, काय नेमकं आज पत्रकार परिषदेत घेण्याचं कारण होतं?
इन्क्लुडिंग टॅक्स येईल ना फर्स्ट पॉईंट.
नेमकं दोन मिनिटामध्ये आपल्याला त्याचं सविस्तर.
नाही, आमच्यावर जो दा दहा टक्के जो अन्यायकारक टॅक्स लावलेला आहे ना, त्या टॅक्सच्या संदर्भात आम्ही शासनाला आज निवेदन दिलं एस पींना आणि महाराष्ट्र शासनालाही निवेदन दिले आणि आम्ही वीस तारखेला तो प्रातिनिधिक स्वरूपात पूर्ण नाशिक जिल्ह्यातली हॉटेल बंद ठेवणार आहे, लाक्षणिक बंद ठेवणार आहे. तर या संदर्भात वेळोवेळी आम्ही शासनाला सांगू राहिलो का इतर राज्यामध्ये हा व्हॅल्यू टॅक्स म्हणजे टर्नओव्हर टॅक्स हा नाही आहे, हा महाराष्ट्रातच लागू झालेला आहे. हा तुम्ही रद्द करून हा फर्स्ट पॉईंटवर ॲडिशनल टॅक्स वाढवा, म्हणजे तो ॲडिशनल टॅक्स वाढल्यावर शासनाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढेल आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात ज्या काही चोऱ्या होत आहे या बंद होतील.
आपा, तुम्ही आता
हा फक्त नाशिकमध्येच बंद राहणार आहे का संपूर्ण महाराष्ट्रात बंद होणार आहे?
नाही, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तारखेला ते बंद ठेवताय, पण आपण वीस तारखेला बंद ठेवतो.
किती यामध्ये आपले सर्व सदस्य असतील?
सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्हा संघटना आहे ना, या फेडरेशनच्या अंतर्गत
सरकारकडे काय मागणी आपली या माध्यमातून बंदच्या माध्यमातून?
सरकारकडे एकच मागणी आहे का हा जो दहा टक्के जो टर्नओव्हर टॅक्स आहे हा रद्द करून हा फर्स्ट पॉईंटवर आम्हाला तुम्ही टॅक्स टॅक्स ॲड करा आणि आमच्यावर तो टॅक्स ठेवू नका. आणि आमच्या शासनाचं याच्यात जे काही मोठ्या प्रमाणात महसूल वाढत आणि ज्या चोऱ्या होत आहे ह्या शंभर टक्के बंद होत.
पूर्वी ही टॅक्स पद्धत कशी होती, काय आपल्याला
या ही टॅक्स पद्धतच नव्हती ना.
डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला लागलेला आहे हा टॅक्स.
तुम्ही आता हॉटेल, ढाबे आणि हातगाड्यांचा उल्लेख केला आहे, अनधिकृत मद्य विक्री होती, या संदर्भात पोलिसांना भेटले तर काही मागणी केली बंद करण्याची?
आम्ही त्यांच्या संदर्भात वेळोवेळी पोलीस आयुक्त असतील, एस पी असतील यांना वे निवेदन देऊन हे उपक्रम करत असतो, ते ते कारवाई करत असतात. पण मागच्या वेळेस जे एस पी होते शहाजी उमप साहेब, त्यांनी जसं स्ट्रिक्ट बंद केले होते, दहा वाजता धाबे बंद म्हणजे बंद, तसं जर झालं आणि तिथल्या पी आयवर जर जबाबदारी दिली तर शंभर टक्के याचा परिणाम होतो.
या संदर्भात तुम्ही गृहमंत्र्यांना भेटणार का?
शंभर टक्के आम्ही निवेदन पाठवणार आणि त्यांची प्रत्यक्ष वेळ मागव मागणार का बुवा या संदर्भात आम्हाला तुम्ही वेळ द्यावी. आम्ही जर ती वेळ दिली तर निश्चितच त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करू.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.